महाराष्ट्र राज्यामधील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला. राज्य सरकार तात्काळ बरखास्त करण्यात येऊन सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीचं निवेदन देण्यात आलं आहे. यामध्ये म्हटलं आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा शासनाने काही महिन्यांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट किल्ला येथे बसवला होता. या पुतळ्याची उभारणी करताना महायुती सरकारने स्वतःच्या मर्जीतील नवख्या ठेकेदाराला पुतळा उभारणीचं काम देऊन मोठा भ्रष्टाचार केला. त्यामुळे पुतळ्याची गुणवत्ता आणि दर्जा न पाहता राजकारणासाठी घाईने उद्घाटन करून घेतल्यामुळे पुतळा 7 महिन्यामध्ये कोसळलाय. या दुर्दैवी घटनेमुळे महाराष्ट्रामधील तमाम शिवप्रेमींच्या व नागरिकांच्या मनाला प्रचंड वेदना झाल्या असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करत पुतळा 7 महिन्यामध्ये पडण्यास कारणीभूत ठरलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री भाजपा नेते रवींद्र चव्हाण यांनी राजीनामा देऊन महाराष्ट्र सरकार त्वरित बरखास्त करून गुन्हे दाखल करत त्यांना कडक शासन करण्यात यावे अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. याप्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, आघाडीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
बदलापूरनंतर महाराष्ट्राला काळीमा फासवणारी घटना म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील जो राजकोट किल्ला आहे तेथे 7 महिन्यापूर्वी छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा शासनाने उभारला होता. त्याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं. पुतळ्याचं उद्घाटन घाईघाईने राजकारण करण्यासाठी उद्घाटन करण्यात आलं, त्यामुळे पुतळ्याची क्वालिटी जी आहे, दर्जा जो आहे तो अतिशय निकृष्ट झाला. घाईघाईने पुतळा बसवल्यामुळे त्याची गुणवत्ता ढासळली आणि 7 महिन्यात म्हणजे जगातला एकमेव पुतळा असा असेल का जो 7 महिन्यात कोसळतो. त्यामुळे या सरकारचा म्हणावा तितका निषेध करणं थोडंच राहील. म्हणजे ठीक आहे, इतर कामात आपण म्हणतो हे रस्त्यात भ्रष्टाचार झाला, खिचडीत भ्रष्टाचार झाला, अमुक झाला, चला ते राजकारणासाठी आपण बोलतो. आणि विशेष म्हणजे बदलापूरच्या घटनेत आंदोलकांवर लाठीचार्ज झाला, आम्ही आंदोलन केलं, ते म्हणतात राजकारण करू नका. आता शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करून तो पुतळा पडला, वरून सांगतात 45 किलोमीटरचं वारं वाहत होतं म्हणून तो पुतळा पडला. अरे महाराष्ट्रात अनेक पुतळे आहे, आंबेडकरांचे पुतळे आहेत, शिवाजी महाराजांचे पुतळे, आजपर्यंत कोणता पुतळा पडला तुम्ही ऐकलं का? मग हाच पुतळा 7 महिन्यात कसं काय पडला? म्हणजे याचाच अर्थ ठेकेदार ठाण्याचा होता, शिंदेनी त्याच्यात प्रचंड पैसे काढले. 200 कोटी रुपये आम्ही ऐकलं का शासनाने त्या पुतळ्यावर खर्च केले. 200 कोटी रुपये काय, आता आपला हा पुतळा आहे, आपल्या पाठीमागं पुतळा आहे शिवरायांचा, त्यावेळी जास्तीत जास्त 17-18 लाख रुपये खर्च झालेला आहे. संभाजी महाराजांचा पुतळा आहे, 12 ते 13 लाख रुपये खर्च आलेला आहे. 200 कोटी रुपयाचा पुतळा म्हणजे कसा पाहिजे तो? त्याचं हे सगळं भव्य दिव्य पाहिजे. पुतळा एकदम बेढब बनवला फक्त राजकारण करण्यासाठी पुतळ्याचा. म्हणजे हे शिवाजी महाराज काय आईबापाला सुद्धा सोडित नाही राजकारण करण्यासाठी. या सरकारने ताबडतोब राजीनामा किंवा जर राज्यपालांनी तरी याचा राजीनामा घ्यावा अशी आम्ही सर्वजण मागणी करतो.
आताच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. खरं तर हे कमिशन खोरीचं आणि टक्केवारीचं सरकार आहे आणि याचा परिचय आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. शिवराज्याभिषेकाचं हे 350 वर्ष असताना 350व्या वर्षी आपल्याला हे असं बघायला मिळतं. खरं तर हे दुर्दैवी आहे. या सर्व घटनेचा मी महाविकास आघाडी कोपरगाव यांच्यातर्फे जाहीर निषेध करतो.
2-4 दिवसापूर्वी जी घटना घडली त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज आराध्य दैवत असलेला सर्व तो पुतळा कोसळला. भ्रष्टाचार कुठं करावा आणि काय करावा, ठाण्याचा ठेकेदार, ठाण्याचेच मुख्यमंत्री फडणवीस आणि यांनी मिळून भ्रष्टाचार केला. 200 कोटीचा पुतळा ते म्हणताय. वास्तविक पाहता ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस लोकमान्य टिळकाचा पुतळा हा समुद्राच्या किनारीच बसवलेला आहे. त्या पुतळ्याला अजूनही धक्का लागलेला नाहीये आणि हे म्हणताय का 45 याच्यानी वारे वाहत होते, तो पुतळा बी समुद्र किनारीच आहे, पण त्या पुतळ्याला काही झालेलं नाही. म्हणजे औरंगजेब आणि मोगल सुद्धा शिवाजी महाराजांना एवढा त्रास दिला नाही असा या खोके सरकारने त्रास दिलेला आहे. तर त्यांचा राजीनामा मागण्यापेक्षा मी तर म्हणतो मंत्रालय समोर जाऊन त्यांना बाहेर काढून त्यांचे राजीनामे लिहून घेतले पाहिजे.
SN मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.